Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी पुकारण्यात आलेल्या आजच्या मुंबईतील त्यांच्या आंदोलनाला पोलिसांनी चिरडून रविकांत तुपकरांना अटक करण्यात आली आहे. तरीही त्यांच्या शिलेदारांनी अरबी समुद्रात सोयाबीन फेकले, सातबारे बुडवले आणि हे प्रतिकात्मक आंदोलन केलं आहे. शेतकऱ्यांचे सातबारे अरबी समुद्रात बुडवण्यासाठी गनिमी काव्यानं भूमिगत घेऊन अखेर रविकांत तुपकर मुंबईच्या वेशीवर दाखल झाले होते. पनवेल येथील नढाळ येथे तुपकर यांनी सभा घेऊन शेतकऱ्यांचं उद्बोधन करून देवेंद्र फडणवीस सरकारच्या उदासीन धोरणाविरोधात तोफ डागली आहे. दरम्यान तेथेच पोलिसांनी रविकांत तुपकर यांना वेढा घालून अटक केली. दरम्यान काही काळ तेथे संघर्ष पाहायला मिळाला. असं असलं तरी अखेर रविकांत तुपकर यांच्या काही शिलेदारांनी अरबी समुद्रात सोयाबीन फेकले, सातबारे बुडवून प्रतिकात्मक आंदोलन यशस्वी केलंय. City News Buldhana. तिसरी बातमी अँकरवरे.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज अरबी समुद्रातल्या सत्याग्रहाचं आंदोलन प्रतिकात्मक का होईना मुंबई पोलिसांची तटबंदी भेदून या सगळ्या मावळ्यांनी यशस्वी केलेला आहे. कर्जाच्या बोजाचा सातबारा, सोयाबीनला मिळत नसलेला भाव, कापसाला मिळत नसलेला भाव, या सगळ्या गोष्टींना घेऊन आम्ही मागण्या घेऊन मुंबईत आलो होतो. मात्र या निर्दयी सरकारनं आम्हाला अटक केली, तरी सुद्धा मागं आम्ही हटलो नाहीत. शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी या अरबी समुद्रामध्ये आम्ही एक दिवस आत्मदान द्यायला सुद्धा आम्ही मागं पुढे बघणार नाही. शहीद भगतसिंग सरकार, भगतसिंगांची तेवीस मार्चला जयंती आहे. या जयंतीचं ध्यान ठेवून या सरकारनं किमान क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या मागण्या मान्य कराव्यात एवढा आम्ही आग्रहात विनंती करतो. आणि रविकांत तुपकरांना तुम्ही अटक केले, लोकशाही मार्गाने चाललेल्या आंदोलनाला तुम्ही अशा दडप दडपण्याचा प्रयत्न कराल तर महाराष्ट्रातला गावागाड्यातला सामान्य शेतकरी या समुद्रामध्ये तुम्हाला.